विनंती करते की आपण ठराव मांडावा.
स्वर्गीय आमदार भाई गणपतराव देशमुख चौथे Adivasi Dhangar Sahityasammelan सांगोला या साहित्य संमेलनामध्ये आपण जे काय ठराव केलेले आहेत हे मी ठराव वाचतो. आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गडगडात आणि हात वर करून त्याला सर्वांनी मान्यता द्यावी अशी आपणास मी विनंती करतोय. पहिला ठराव आहे, धनगर एस टी आरक्षणाची न्यायालयीन लढा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच वतीने सुरू असलेली केसची सुनावणी फास्ट ट्रॅकवर घ्यावी हा ठराव आहे. आपण सर्वांनी टाळ्याच्या गडगडात आणि हात वर करून त्याला मान्यता द्यावी अशी विनंती करतो. दुसरा ठराव जो आहे, मेंढपाळ बांधव बांधवांसाठी संरक्षण हक्क कायदा संमत व्हावा. धन्यवाद. पशुपालकांच्या पशुधनासाठी शेती विकास महामंडळ व शासकीय राखीव चराऊ जमिनीची उपलब्धता व्हावी. टाळ्याच्या गडगडात सर्वांनी संमती द्यावी. चौथा ठराव आहे, धनगर एस टी आरक्षण लढ्यात आत्महत्या केलेल्या परमेश्वर घोंगडे, योगेश कारके व मनजीत कोळेकर या तीन बांधवाच्या वारसांना प्रत्येकी दहा लाख रुपये अर्थसहाय्य व कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी मिळावी असा हा ठराव केलेला आहे. पाचवा ठराव, चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांचे जन्मस्थान असलेले वाफगावचा किल्ला पुरातत्व विभागाकडे वर्ग करून त्या किल्ल्याचे संवर्धन व्हावे असा हा ठराव आहे. सहावा ठराव, स्वर्गीय भाई आमदार गणपतरावजी देशमुख यांची जयंती शासन स्तरावर शासकीय प्रत्येक कार्यालयामध्ये संपन्न होण्याचा आदेश काढावा असा ठराव करण्यात आलेला आहे. सहावा सातवा ठराव, प्राथमिक शिक्षणात इतिहासाच्या पुस्तकात एका वर्गासाठी संपूर्ण होळकरशाहीचा इतिहास अभ्यासक्रमात आणावा असा ठराव केलेला आहे. आठवा ठराव, जोरात जोरात टाळ्या वाजवा. सहकार सहकारच्या वतीने बारावीपर्यंतच्या मुलींसाठी मोफत एस टी पास योजनेचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मोफत पास योजना असे पूर्ववत करावे. नववा ठराव, ओबीसीच्या ओबीसी समाजाच्या घरकुल योजनेचे नाव पूर्वीप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मोफत घरकुल योजना असे करावे. दहावा ठराव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळास दरवर्षी पाचशे कोटी रुपयाची तरतूद व्हावी असा ठराव करण्यात आला. अकरावा ठराव ठराव एस टी आरक्षण अंमलबजावणी होईपर्यंत जे आदिवासींना ते धनगर समाजास ही जाहीर केलेल्या तेरा योजनांची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी.
पुढचा ठराव, बार्टी व सारथी धर्तीवर महाराजा यशवंतराव होळकर शैक्षणिक व संशोधन विकास महामंडळ स्थापन करावे. तेरावा ठराव, सरकारी नोकरीतील अनेक जाहिरातीतील कमी केलेल्या जागा साडेतीन टक्के प्रमाणात भराव्यात असा ठराव करण्यात आलेला आहे. चौदावा ठराव, टेंभू म्हैसाळ योजनेस नागनाथ अण्णा नायकवडी व ब-, बाई गणपतराव देशमुख यांचे नाव द्यावे. पंधरावा ठराव, मासाळवा मासाळवाडी जिल्हा पुणे येथील एम I D C इतरत्र स्थाला स्थलांतर करू नये. जोरात टाळ्या वाजवा. सोळावा ठराव, कोल्हाबार कोल्हापूर अंबाबाई मंदिरात होळकरशाहीची राजमुद्रा नष्ट करणाऱ्या प्रवृत्तीचा शोध घेऊन राजमुद्रा आहे त्या ठिकाणी जागेवर पुन्हा बसवावी. सतरावा ठराव, सांगोला नगरपालिकेमध्ये स्वर्गीय भाई आमदार गणपतराव देशमुख यांच्या स्मारकासाठी तीन एकर जागेची उपलब्धता करण्यात यावी असा ठराव केलेला आहे. अठरावा ठराव, धनगर समाजाच्या मुलांसाठी परदेशी शिक्षणासाठी व पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षणासाठी असलेल्या फीमध्ये सवलत मिळावी असा ठराव करण्यात आलेला आहे. विधान भवनातील परिसरामध्ये स्वर्गीय भाई आमदार गणपतरावजी देशमुख यांचा पुतळा बसवण्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी असा ठराव करण्यात आलेला आहे. आणि विसावा आणि लास्ट शेवटचा ठराव, बी सी ए व एम सी ए संगणकशास्त्र या अभ्यासक्रमासाठी O B C, N T, V J N T, S B C खुल्या प्रव प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती चालू करावी असा हा ठराव करण्यात आलेला आहे. असे हे एकूण वीस ठराव आपल्या या आजच्या साहित्य संमेलनाच्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेले आहेत. आपण सर्वांनी या टाळ्याच्या गडगडामध्ये त्या संमती दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.
खूप खूप धन्यवाद सर. आपल्या या ठरावाच्या मागण्यांचा शासनाने नक्कीच विचार करावा.